विद्युत साहित्यांवर चोरट्यांचा लाखोंचा डल्ला, पोलीस गस्त वाढवण्याची मागणी. मोराणे अंबासन रस्त्यावरील ब्रिटिशकालीन बंधाऱ्यांना नजीक असलेल्या शेतातील विद्युत पंपावर व केबलवर चोरट्यांनी डल्ला मारल्यानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकरी सकाळी कांदा पिकांना पाणी देण्यासाठी गेले असता सदर चोरीची घटना उघडकीस आली आहे. अंबासन येथील शेतकरी रवींद्र डोंगरकोर व अनुसयाबाई नथुकोर यांच्या शेतातील गट क्रमांक तीनशे ऐंशी ऑब्लिक एक ऑब्लिक दोन मधील मोसम नदी काठावरील ब्रिटिशकालीन बंधाऱ्याजवळ त्यांच्या मालकीच्या क्षेत्रात शेती पिकांना पाणी देण्यासाठी नदीकाठावर दोघांनी विद्युत पंप बसवले होते. सकाळी पिकांना पाणी देण्यासाठी सदर शेतकरी गेले असता त्यांना दोघेही विद्युत मोटार व केबल चोरीला गेल्याचं निदर्शनास आले. सदर शेतकरी रवींद्र कोर व अनुसयाबाई कोर यांनी जायखेडा पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. परिसरात चोरीच्या घटना घडू लागल्यानं जायखेडा पोलिसांनी रात्रीतून गस्त घालावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते आहे. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.